नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasiscareerpointच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा टीईटी पेपर क्रमांक 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे सामाजिक शास्त्रे. सामाजिक शास्त्रे या विषयाच्या अंतर्गत आपल्याला राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र, त्याचबरोबर इतिहास, भूगोलचे प्रश्न आपल्याला 60 प्रश्न विचारलेले असतात. त्यापैकी साधारणतः राज्यशास्त्र व नागरिकशास्त्राचे 10 प्रश्न आपल्याला टीईटी पेपर 2ला सामाजिक शास्त्र अंतर्गत विचारलेले असतात. म्हणून या अगोदर जे सामाजिक शास्त्राचे झालेले पेपर आहेत म्हणजे 2013 ते 2021 या दरम्यान सामाजिक शास्त्राच्या पेपरमधील आपण स्वतंत्र राज्यशास्त्र व नागरिकशास्त्रावर किती प्रश्न आले, जवळपास एकूण 70 प्रश्न आले. या 70 प्रश्नांचं वाचन आपण एकाच व्हिडिओद्वारे करून घेऊ, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी नेमकं राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र या टॉपिकवर आपल्याला नेमके कसे प्रश्न विचारतात, त्यांचं स्वरूप काय असतं ते कळेल आणि आपण त्या पद्धतीनं अभ्यास करू. तर अधिक वेळ न घेता आपण प्रश्नांचं वाचन करूयात. 2013मध्ये आलेले प्रश्न वाचन करूयात. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहे. तर राष्ट्रसंघाचं मुख्य कार्यालय जिनिव्हा येथे आहे. 1954 साली यांनी पंचशील तत्वे मांडली. तर पंचशील तत्वे मांडली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. तर 5 स्थायी सदस्य असतात. त्यानंतर नेक्स्ट, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वातंत्र्य अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना डॅश डॅश म्हटले जाते. तर अशा देशांना सार्वभौम म्हटले जाते. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नाही? तर महापौर, कारण ही राजकीय पदे, त्यांना आपण सहाय्यक अधिकारी असं म्हणता येणार नाही. त्यानंतर कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? तर अंदमान व निकोबार यामध्ये कोलकाता उच्च न्यायालयामध्ये यांचा समावेश होतो. त्यानंतर निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होतो? तर सीमा सुरक्षा दलाचा, कारण भूदल, नौदल, वायुदल हे तर डायरेक्ट सेना दल आहेत. मिलिंदने वयाची 13 वर्ष पूर्ण केली, आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? तर लगेच कळतं आपल्याला की 18 वर्ष म्हणजे 13 आणि 5 18, म्हणजे 5 वर्षानंतर. भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा असतो? तर भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. अलिप्ततावादी चळवळीत पुढीलपैकी कोणाचा समावेश नाही? मार्शल टिटोंचा आहे, त्यानंतर जे युगोस्लावियाचे अध्यक्ष होते गमाल अब्दुल नासेर यांचा आहे, जे इजिप्तचे अध्यक्ष होते, सुकार्नो यांचा पण आहे जे इंडोनेशियाचे अध्यक्ष होते, ट्रुमन यांचा नाही, कारण ट्रुमन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. म्हणून पर्याय 4 हे उत्तर घ्यावं लागेल, नाही म्हटलं म्हणून. 2014ला आलेले प्रश्नांचं वाचन करूयात. खालीलपैकी कोणती नागरी सुविधा देणारी संस्था नाही? तर स्थानिक ग्राहक संरक्षण मंच, कारण 1, 2 आणि 4 या देतात. अयोग्य जोडी ओळखायची आहे. लष्कराची छावणी कटक मंडळ हे तर बरोबर आहे. तालुका पातळीवर नगरपालिका हेच रॉंग आहे, कारण तालुका पातळीवर पंचायत समिती असायला पाहिजे होतं, म्हणजे ते उत्तर मिळालं आपल्याला. जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद बरोबर आहे, मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका बरोबर आहे, म्हणजे हेच रॉंग आहे. तालुका पातळीवर पंचायत समिती असं होतं. अयोग्य मग काय आहे तर पर्याय 2. खालील जोड्यामधील कोणत्या जोड्या स्थानिक कारभारातील आपला सहभाग दर्शवितात? तर अ, ब, क, ड म्हणजे वरीलपैकी सर्व अ, ब, क, ड, म्हणजे उत्तर घ्यावं लागेल आपल्याला पर्याय क्रमांक 4. त्यानंतर राष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीच्या वयाची डॅश डॅश वरनं पूर्ण वर्ष वय पूर्ण केलेलं असावं. राष्ट्रपती पदासाठी 35 वर्ष पूर्ण पाहिजेत. त्यानंतर हे या संयुक्त राष्ट्राशी संलग्न संस्थेचे बोधचिन्ह आहे. तर आपल्याला चुकून संयुक्त राष्ट्रसंघाचं बोधचिन्ह आलेलंच नाही आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. ठीक आहे, तर एवढा प्रश्न आपल्याला स्किप करावा लागेल. तुम्ही जो मुख्य व्हिडिओ आहे 2014चा सामाजिक शास्त्रांचा, ठीक आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण ते सांगितलेलं आहे. चुकून ते बोधचिन्ह आपल्याकडं आलेलंच नाही आहे. ठीक आहे, तर ते जागतिक आरोग्य संघटनेचं बोधचिन्ह होतं, इथं थोडंसं समजून घ्या. त्यानंतर भारताच्या सरनाम्यानुसार सत्तेचे उगमस्थान हे आहे, तर भारतीय लोक हे सत्तेचे उगमस्थान आहे. भारतीय संविधानाच्या सरनाम्यातील गणराज्य या शब्दाचा अर्थ काय आहे? तर गणराज्य म्हणजे राज्यप्रमुख हा निवडून आलेला असतो, त्याला ते पद वंश परंपरेनं मिळत नाही.
त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड डॅश डॅश करतात. तर आमसभा व सुरक्षा परिषदेमधील जे परिषद आहे त्यांचे सदस्य हे मुख्य आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड करतात. महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर लोकमत आजमावून निर्णय घेणे म्हणजे डॅश डॅश होय. तर त्याला आपण सार्वमत असे संबोधतो. त्यानंतर अचूक पर्याय ओळखायचा आहे. आधुनिक काळात प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात नाही, कारण काय आहे? तर एकतर लोकसंख्येत वाढ झाली आहे, प्रदेशांचा खूप मोठा विस्तार वाढलेला आहे आणि सार्वजनिक प्रश्न देखील गुंतागुंतीचे बनलेले आहेत, म्हणजे वरीलपैकी सर्व. त्यानंतर 2016 मधील प्रश्नांचं वाचन करूयात. पंचायती राजचा हा पायाभूत घटक आहे. जिल्हा परिषद, तालुका पंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत. तर पंचायत राजचा पायाभूत घटक असणार आहे ग्रामपंचायत, कारण तिथून मेन ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट, ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे, तर स्थायी समिती. लोकसभेतून निवडून आलेले सदस्यांची कमाल सदस्य संख्या इतकी असते, तर ती असते, तर कमाल निवडून आलेले सदस्य संख्या असते 550. त्यानंतर पंचायत राज व्यवस्था निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश कोणता असतो? तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग वाढवावा व ग्रामीण भागाचा विकास व्हावा. त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय हे डॅश डॅश येथे आहे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय हेग या ठिकाणी आहे. 1945 ते 54 आहे. पंचशील तत्वे यांनी मांडली, तर ती मांडली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे टिंबटिंबचे घोषवाक्य आहे. तर हे घोषवाक्य आहे मानवी अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा. त्यानंतर इसवी सन 1215मध्ये इंग्लंडच्या राजाला राज्याच्या हक्कावरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार या नावाने प्रसिद्ध आहे. तर याला मॅग्ना कार्टा असं संबोधल्या जातं. पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये राजकीय पक्ष नाहीत? तर कतार या देशामध्ये राजकीय पक्ष नाहीत. चीनमध्ये नेहमी या पक्षाचे सरकार असते, तर चीनमध्ये नेहमी कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते. त्यानंतर 2017मध्ये झालेली जी प्रश्नपत्रिका आहे त्यांचं वाचन करूयात. भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील डॅश डॅश शब्दाचा अर्थ म्हणजे राज्याचा प्रमुख हा निवडून आलेला असतो व त्याला ते पद वंश परंपरेने मिळत नाही. तर याला काय म्हणू आपण? तर याला म्हणू आपण हे गणराज्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट, शिक्षणाचा अधिकार सकारात्मक अधिकार, तर भाषण स्वातंत्र्य हे कोणत्या प्रकारचा अधिकार असेल तर नकारात्मक अधिकार. ठराविक संख्येने नागरिकांनी कायद्याचा प्रस्ताव दिला तर कायदेमंडळाला त्याची दखल घ्यावी लागते, यास डॅश डॅश म्हणतात, तर यास म्हणतात जन उपक्रम. भारताच्या संविधानात डॅश डॅश भाषा नोंदविल्या आहेत तर 22. रोहनने 2016मध्ये वयाची 25 वर्षे पूर्ण केली. पुढील लोकसभा निवडणुकीमध्ये तो उमेदवार म्हणून उभा राहू शकतो का? या संदर्भातील विधानांची योग्य विधानं निवडायची आहेत. तर उत्तर आहे क, उत्तर देण्यास माहिती अपूर्ण आहे, तर असं उत्तर आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर राज्यसभेची निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीने वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केलेली पाहिजेत राज्यसभेची, तर 30 वर्ष पूर्ण केलेली पाहिजेत. खालीलपैकी चूक विधान ओळखायचं आहे, चूक विधान ओळखायचं आहे. राष्ट्रपती तिन्ही दलाचे सरसेनापती असतात, हे तर बरोबर आहे. राजदूत मुख्य निवडणूक आयुक्त यांची नेमणूक राष्ट्रपती करतात, हे पण बरोबर आहे. राष्ट्रपतींनी काढलेले वटहुकूम कायद्यासारखेच असतात, बरोबर आहे. राष्ट्रपतीच्या हातून संविधानाचा भंग झाल्यास त्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला नाही, हे रॉंग आहे. दूर करता येऊ शकतं, जसं आपण महाभियोग पद्धत वापरतो, म्हणजे 4 उत्तर घ्यावं लागेल, कारण आपल्याला चुकीचं विधान ओळखा असं विचारलं होतं. महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी अधिवेशने होतात, तर वर्षातून कमीत कमी 3 अधिवेशने होतात. गटात न बसणारा शब्द ओळखा, दिल्ली, लक्षद्वीप, चंदीगड, हरियाणा, तर गटात न बसणारा शब्द आहे हरियाणा, बाकीचे केंद्रशासित प्रदेश आहेत. त्यानंतर 24 ऑक्टोबर हा दिवस म्हणून साजरा होतो, तर 24 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा होतो. त्यानंतर नेक्स्ट आहे 2018मध्ये जी प्रश्नपत्रिका झाली होती त्यामधील प्रश्नांचं आपण वाचन करूया. पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची मुदत डॅश डॅश वर्ष असते, तर 2.5 वर्ष असते, म्हणजे पर्याय 1. नगर परिषदेच्या शासन यंत्रणेचा प्रमुख कोण असतो? नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा, तर तो असतो मुख्याधिकारी. संविधानाच्या अंमलबजावणीसाठी 26 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला आहे, कारण 26 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला आहे कारण पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी 1930 पासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात असे.
त्यानंतर भारतात राजा, महाराजा, रावबहादूर यासारख्या पदव्या रद्द केल्या आहेत, कारण लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेदभाव दाखविणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे, कारण भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे. त्यानंतर भारतीय निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर गृहरक्षक दलाचा समावेश होत नाही. शाळा व महाविद्यालयातील प्रवेश संदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकासाठी राखीव जागा असतात, हे चे उदाहरण आहे, तर हे समानतेच्या अधिकाराचे उदाहरण आहे. त्यानंतर भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या इतकी झाली, तर संविधान सभेची सदस्य संख्या 299 इतकी झाली. त्यानंतर अमेरिकेत संविधानाची किंवा घटनेची गरज निर्माण झाली, त्याचं कारण काय? छोटी राज्ये एकत्र येऊन नवीन देश तयार झाला होता. त्यानंतर घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी यावर असते, तर ती असते निवडणूक आयोगावर. त्यानंतर 2020च्या प्रश्नांचं वाचन करूयात. गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरविण्यासाठी डॅश डॅश हा मार्ग अवलंबिला गेला होता, तर सार्वमत हा मार्ग अवलंबिला गेला. कतार, ओमान, संयुक्त अरब अमिरात या देशात काय साम्य आहे? तर या देशामध्ये राजकीय पक्षावर बंदी आहे. जात, धर्म, वंश, लिंग, संपत्ती आणि सामाजिक स्थान यावर आधारित भेद न करता प्रत्येक व्यक्तीचा दर्जा समान मानणे व सत्ता, मान्यता आणि संसाधनामधील तिचा रास्त वाटा तिला प्राप्त होणे म्हणजे काय? तर त्याला आपण सामाजिक न्याय असं संबोधतो. खालीलपैकी चूक विधान ओळखायचं आहे. राज्यसभेला कायद्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्याचा तसेच विधेयक मांडण्याचा अधिकार असतो. तर चूक विधान आहे राज्यसभेला घटना दुरुस्तीचा अधिकार नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील शब्दाचा अर्थ म्हणजे लोकांकडे अंतर्गत किंवा बाह्य स्वरूपाचे निर्णय घेण्याचा सर्वोच्च अधिकार आहे. तर इथं सार्वभौम शब्दाचा अर्थ असं येणार आहे. त्यानंतर सरकारी मदत मिळणाऱ्या शाळेमध्ये कोणतेही धार्मिक शिक्षण दिले जात नाही, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. तर शाळा महाविद्यालयात प्रवेशासाठी स्त्रिया व दुर्बल घटकांना राखीव जागा, तर हा आहे समानतेचा अधिकार. जोड्या लावायच्या आहेत. हे अलिप्ततावादी चळवळीचे नेते आहेत, युगोस्लावियाचे आहेत मार्शल टिटो, इंडोनेशियाचे सुकार्नो, इजिप्तचे आहेत गमाल अब्दुल नासेर आणि घानाचे होते क्वाम नखुमा. तर उत्तर येईल आपलं पर्याय 4, असं उत्तर येईल आपलं पर्याय 4. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निधीतून योग्य तो खर्च करण्याचा अधिकार यांना असतो, तर तो अधिकार असतो जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, म्हणजे पर्याय 1. 2021ची प्रश्नपत्रिकामधील वाचन करूयात. जनतेला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेऊन लोकांच्या मतानुसार निर्णय घेतला जातो, यास डॅश डॅश असे म्हणतात, तर याला सार्वमत म्हणतात, सार्वमत. बहुजन समाज पक्ष यांनी स्थापन केला, तर कांशीराम यांनी बहुजन समाज पक्षाची स्थापना केली होती. संयुक्त अरब अमिराती, फिजी, इस्टोनिया या देशामध्ये हे लोकशाहीचे तत्त्व पूर्णपणे पाळले जात नाही, तर सार्वत्रिक प्रौढाधिकार व प्रत्येक मताचे समान मूल्य हे तत्त्व पाळले जात नाही. आपला देश प्रजासत्ताक आहे कारण राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान या जागावर नेमणूक झालेल्या व्यक्ती प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष लोकांकडून निवडल्या जातात, म्हणजे पर्याय 1. समान विचारांचे लोक काही समान उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी एकत्र येतात, यास डॅश डॅश असं म्हणतात, तर यास संघटना स्वातंत्र्य असं म्हटलं जातं. राज्यसभेचे कामकाज यांच्या नियंत्रणाखाली चालते, तर राज्यसभेचे कामकाज सभापती यांच्या नियंत्रणाखाली चालते. भारतीय संविधानातील अनुच्छेद 51 मध्ये डॅश डॅश विषयी मार्गदर्शन आहे, तर परराष्ट्र धोरणाविषयी मार्गदर्शन आहे. महाराष्ट्रात सध्या डॅश डॅश जिल्हा परिषदा आहेत, तर सध्या महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषदा आहेत. छोटी राज्य एकत्र येऊन नवीन देश तयार होतो, जसं अमेरिका. तर राज्याचे विभाजन होऊन 2 व अधिक देश तयार होतात, जसं बांगलादेश.
अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते, तर हक्क नमूद केले नव्हते. अशा पद्धतीनं 2013 ते 2021 या दरम्यान जे झालेले राज्यशास्त्र व नागरिकशास्त्राचे प्रश्न आहेत त्यांचं आपण वाचन केलं. धन्यवाद.